नमस्कार मी नताशा चव्हाण मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राइब करा आणि वेलॅकॉन प्रेस करा नमस्ते मी डॉक्टर विशाल येवले जिल्हा पोलीस स्वरूप आयुक्त सोलापूर आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर महानगरपालिका हद्दीतील कंबर तलाव तसेच किल्ला बाग या परिसरामध्ये मागील आठ ते दहा दिवसापासून कावळ्यांचा अनैसर्गिक मृत्यू होतोय त्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर आपण सदरचे सॅम्पल पुणे व भोपाळ येथील लॅबला पाठवले हो असता त्याच्यामध्ये एन्यू इन्फ्लुएन्झा नावाचा व्हायरस एच फायन वन पॉझिटिव्ह आढळलेला आहे त्याच्यानंतर कराच्या कार्यवाहीच्या अनुषंगानं आपण कंबर तलाव तसेच किल्लाबाग या परिसरातील एक किलोमीटर परिसरातील कोंबड्यांचे सॅम्पल पुन्हा पुणे व येथील लॅबला पाठवलेले आहेत याच्या या माध्यमातून आपल्याला कोंबड्यामध्ये सदरचा विषाणू आहे किंवा नाही या संदर्भामध्ये माहिती मिळणार आहे सदरचा भागामध्ये कमर्शियल ब्रॉयलर किंवा कमर्शियल पोल्ट्री फार्म नाही परंतु हा खूप जास्त लोकसंख्येचा भाग आहे त्यामुळे नॅशनल ॲक्शन प्लॅन फॉर बर्ड फ्ल्यू कंट्रोल या मार्गदर्शक सूचनेच्या अनुसार आपण एक किलोमीटर भाग हा बाधित क्षेत्र व दहा किलोमीटर भाग हा निगराणी क्षेत्र या पद्धतीने आपण नोटिफिकेशन जाहीर केलं होतं व एक किलोमीटरमधील परिसरामध्ये पक्षी तसेच पक्षी तसेच पक्षीजन्य पदार्थ उदाहरणार्थ अंडे किंवा पक्ष्यांचे पशुखाद्य यांची आण करणे व चिकन शॉप बंद करणे या स्वरूपामध्ये ॲक्शन प्लॅननुसार आपण त्याच्यावर निर्बंध घातलेले आहेत मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या मान्यतेने सदरचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत त्या अनुषंगाने लोकांच्या मनामध्ये चिकन खाणे याबद्दल थोडेसे गैरसमज निर्माण झाले हो झालेले दिसत आहेत त्या दृष्टीने आपण थोडंसं ह्याच्यामधले काही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत या बाधित क्षेत्रामध्ये वा आ, जे काही चिकन विक्रेत विक्री होते विक्री ना, तशेच इतर, आ, त्या माध्यमातून चिकन विक्रेत्यांना तसेच इतर मांस हँडल करणाऱ्या लोकांना जो धोका होण्याची शक्यता असते त्या पार्श्वभूमीवर सदरचा निर्णय घेण्यात आला होता परंतु बाधित क्षेत्राबाहेर चिकन मटन अंडे खाण्यामध्ये कुठलाही धोका नाही आपण भारतीय कुकिंग पद्धतीमध्ये सदरचे मांस हे पूर्णतः शिजवून खात असतो मांस शिजवल्यानंतर शंभर डिग्री सेल्सिअसला सेल्सिअसला अंडे उकडल्यानंतर त्याच्यामध्ये व्हायरसचा कुठलाही अहून शिल्लक राहत नाही व सदरचे जे काही पोल्ट्री मांस आहे किंवा अंडे आहेत हे खाण्यासाठी सुरक्षित असतात त्या पार्श्वभूमीवर लोकांना आवाहन कर असं आवाहन करावं वाटतं की आपण चिकन तसेच मांस अंडे आ, हे शिजव घे गे, घेताना त्याचं हँडलिंग करताना प्रॉपर दक्षता घ्यावी न शिजवलेले व शिजवलेले अन्न मिक्स होणार नाही एकत्र मिसळलं जाणार नाही याची दक्षता घ्यावी व व्यवस्थित शिजवून बिनधास्त चिकन व अंडे आपण खाऊ शकतो धन्यवाद ओके okay, सर ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा